केदारलिंगेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न. न्यूज रिपोर्टर विजय पिसे, जळकोट. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील श्री केदारलिंगेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने मोठ्या थाटामाटात सत्कार सोहळा संपन्न झाला. प्रथमतः कार्यक्रमाच्या सुरुवातीस श्री केदारलिंगेश्वर व श्री बसवेश्वर मूर्तीस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर गावचे नूतन सरपंच श्री गजेंद्रजी कदम यांचा सत्कार नागनाथ मेंगशेट्टी यांनी केला. समर्थ क्लासेसचे संचालक श्री रामशेट्टी पाटील यांना प्रेरणा युवा पुरस्कार, तर श्री कॉम्प्युटरचे संचालक श्री लक्ष्मीकांत पाटील यांना महाराष्ट्र राज्य ज्ञान महामंडळाच्या एक्सलंट अवॉर्ड मिळाल्याबद्दल श्री केदारलिंगेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाबुराव पटणे यांनी शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते पेन व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील यश मिळवलेल्या गुणवंतांचा व विविध खात्यातून सेवानिवृत्त झालेल्या सेवापूर्तीनिमित्त शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन केदारलिंग मंदिर ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रकांत स्वामी सर हे होते. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष यशवंत कदम, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष दत्तात्रय चुंगे, भैया किलजे, अविनाश किलजे, ग्रामपंचायत सदस्य कल्याणी साखरे, बसवराज कवठे, पत्रकार विजय पिसे, जिल्हा प्रशालेचे मुख्याध्यापक तरमुडे सर, पार्वती कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका Somvanshi madam, Vijay More sir, Mallinath Chhatre sir, Mahadev Pawar sir, Shaikh sir, Ausekar sir, Siddharam Swami, Prashant Karle, Nagesh Patil, Ram Kilje, Subhash Patil, Amol Alure, Sadashiv Hasure, Prasad Hatte, Tamanna Kumbhar, Krishna Ghodke, Pravin Venkashetti, Ganesh Kore, Ajay Kumbhar, Balaji Kumbhar व गावातील नागरिक व महिला पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.